चार वर्षांपूर्वी जेव्हा टिकटॉक होते तेव्हा शिशुपाल नावाची एक व्यक्ती आहे जी पोलीसमध्ये आहे. त्याची पत्नी आहे जोली. त्या जोलीला टिकटॉकवरती व्हिडिओ बनवून टाकायची सवय होती. आता नवरा पोलीसमध्ये ड्युटीवरती जातो म्हटल्यावरती पत्नी घरी निवांत बसेल का? तिलाही काहीतरी उद्योग करावेच लागतात. त्यामुळे ती तिचे व्हिडिओ बनवून त्या टिकटॉकवरती अपलोड करत होती. सेम तशाच प्रकारे मुंबईमध्ये टेक्निशियनची नोकरी करणारा राहुल नावाचा एक व्यक्ती होता. त्याला देखील असेच व्हिडिओ बनवून टिकटॉकवरती अपलोड करण्याची सवय होती. दोघेही टिकटॉकवरती व्हिडिओ अपलोड करायचे आणि एक दुसऱ्यांना मर्ज करायचे. यामधून दोघांची चांगली ओळख झाली. मेन बात म्हणजे हे दोघेही विवाहित होते. राहुलला त्याची पत्नी होती आणि या जोलीला तिचा नवरा होता शिशुपाल, जो की पोलीसमध्ये होता. परंतु दोघांची ओळख झाल्यानंतर जोलीला राहुल खूप जास्त आवडायला लागला. आता जोली त्याच्यासोबत आणखी ओळख वाढवू लागली आणि त्यानंतर ओळखीचे रूपांतर बोलता बोलता त्यांच्या प्रेमात झाले. आता जोली त्याला म्हणत होती की तू मला भेटणार कधी, मला तुला भेटायची खूप इच्छा आहे, तू मला भेटण्यासाठी ये. तेव्हा राहुल मुंबईवरून रायपूरला येतो. आता जोली विचार करते की राहुल डायरेक्टली जर असा घरात आला तर कोणीतरी बघेल आणि ही गोष्ट माझ्या नवऱ्याला समजेल, जो की पोलीसमध्ये आहे. जोली राहण्यासाठी पोलीस कॉलनीमध्ये होती. त्यामुळे जोली राहुलला सांगते की तू येताना डिलिव्हरी बॉयचे ड्रेस घालून ये. त्या प्रकारे राहुल डिलिव्हरी बॉयचा ड्रेस घालून येतो आणि काहीतरी पार्सल द्यायचे आहे म्हणून नाटक करतो, साईन वगैरे घेतो, पाणी पिण्याचं नाटक करतो, इकडे तिकडे बघून घेतात कोणी आपल्याला बघते की नाही. आणि त्यानंतर ती जोली त्याचा हात धरते, त्याला पटकन रूममध्ये ओढून घेते, दरवाजा बंद करते आणि यांच्यामध्ये रंगारंग कार्यक्रमाला सुरुवात होते. यांच्या दोघांचा हा रंगारंग कार्यक्रम एक दोन दिवस नाही, एक दोन महिने नाही, एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तीन वर्ष नाही, तर तब्बल चार वर्षांपासून सुरू होता. जोली एका पोलिसाची पत्नी पोलीस कॉलनीमध्ये राहायला एकालाही भनक लागलेली नव्हती की आपल्या पोलीस कॉलनीमध्ये हे असं प्रकरण सुरू आहे. कोणीतरी अज्ञात व्यक्ती येतो, पोलिसाच्या पत्नीसोबत संबंध ठेवून जातो, तरी कोणालाही याची काहीही कल्पना नव्हती. लोकांनी अनेक वेळा त्या डिलिव्हरी बॉयला बघितले असून देखील त्याच्यावरती संशय घेण्याचा विषय नव्हता, कारण पोलिसाची पत्नी आहे, पैसा दाबून आहे, कमिशन दाबून आहे, हप्ते दाबून आहे. त्यामुळे ती रोजच अशा डिलिव्हरी बॉयला बोलवून काही ना काही सामान ऑर्डर करू शकते, त्यात काही गैर नाही. त्यामुळे यांचे हे संबंध चार वर्षांपासून सुरू होते. जेव्हा यांना इच्छा व्हायची तेव्हा हे एकमेकांना भेटायचे, रूम बंद करायचे आणि रंगारंग कार्यक्रम यांचा सुरू असायचा.
याबद्दल त्या बिचाऱ्या शिशुपालला जराशी देखील कल्पना नव्हती. तो पोलीसमध्ये त्याची ड्युटी करण्यात व्यस्त होता. चार वर्षांपासून हे संबंध चालू असताना हळूहळू ही जोली त्या राहुलला म्हणायला लागली की केव्हापर्यंत आपण असं लपून छपून भेटायचं आणि लपून छपून या सर्व गोष्टी करायच्या. मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, मी तुझ्याशिवाय आता राहू शकत नाही, मला तुझी सवय झालेली आहे. मात्र ही गोष्ट ऐकल्यानंतर राहुलला धक्का बसायचा, कारण राहुलची अजिबात इच्छा नव्हती की जोलीसोबत लग्न करायचे, कारण त्याचे लग्न झालेले होते, त्याला एक पत्नी होती. खरं तर जोलीला देखील पती होता, परंतु जोलीचा पतीवरचा जीव आता राहुलमध्ये अडकला होता आणि जोलीला राहुलसोबत लग्न करायचे होते. परंतु राहुल काही केल्या तयार होत नव्हता. कशीबशी वेळ मारून यायचा, त्याचं काम तो तिच्याकडे जाऊन करायचा आणि तो त्याच्या मुंबईला कामाच्या ठिकाणी निघून जायचा. हे अनेक दिवस सुरू असताना आता जोलीच्या लक्षात यायला लागलं की राहुल आपली गोष्ट मनावर घेत नाहीये. त्यानंतर ही जोली त्या राहुलला धमकवायला सुरुवात करते की जर तू माझ्यासोबत लग्न केलं नाही तर मी तुझ्याविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल करेल की तू अनेक वर्षांपासून माझ्यासोबत येऊन संबंध बनवले, माझ्यावरती बलात्कार केला. आता मात्र राहुलची सटकून जाते. राहुल विचार करतो की ही पोलिसाची पत्नी आहे आणि ही शंभर टक्के अशी तक्रार करू शकते, त्यामुळे आता आपल्या इज्जतीला फार मोठा धोका आहे. आता आपल्याकडे दोनच पर्याय शिल्लक आहे, एकतर हिच्यासोबत लग्न करायचे, नाहीतर हे संबंध कायमस्वरूपी तोडून टाकायचे. संबंध तोडू तर शकत नाही, जर संबंध तोडले तरी ही तक्रार करणारच आहे, त्यामुळे नाईलाजाने या जोलीची हत्या करावी लागेल असं राहुल विचार करतो. जोली आणि राहुलची पुन्हा एकदा भेटण्याची इच्छा होते. पाच मार्च दोन हजार चोवीसचा दिवस असतो. राहुल मुंबईवरून फ्लाईट पकडून रायपूरला येतो. साडेसहा वाजता तो जोलीच्या घरात प्रवेश करतो, परंतु तो प्रवेश करताना त्याचं संपूर्ण अंग एक ना एक अंग झाकलेलं होतं. तो कुठल्याही प्रकारे त्याचा चेहरा कोणालाही दिसू देणार नव्हता, तसं त्यांनी प्लॅनिंग केलेलं होतं. तो सर्वप्रथम रूममध्ये गेल्यानंतर दरवाजा बंद झाल्यानंतर जे त्यांचं चार वर्षांपासून सुरू होतं रंगारंग कार्यक्रम, तो रंगारंग कार्यक्रम पहिले उरकून घेतला. त्यानंतर जोली पुन्हा त्याच्या मागे तगादा लावू लागली की लग्न कधी करणार. आता मात्र राहुलने ठरवलेलेच होतं. जेव्हा लग्नाची गोष्ट जोलीने काढली तेव्हा राहुलने तिला जोरदार धक्का दिला. तो धक्का इतका जोराचा होता की त्या धक्क्याने ती जोली भिंतीवरती तिचं डोकं आपटलं आणि डोक्याला गंभीर इजा झाली, दुखापत झाली. जोली अक्षरशः बेशुद्ध पडण्याच्या अवस्थेत गेली आणि त्यानंतर चिडलेल्या राहुलने शेजारी पडलेली कैची उचलली आणि त्या कैचीने सपासप वार केले आणि हे सर्व कृत्य करून झाल्यानंतर रूमला बाहेरून कुलूप लावले आणि तेथून फरार झाला.
जेव्हा तो हवाई अड्ड्यावरती पोहोचला तेव्हा फ्लाईट निघून गेलेली होती, कारण त्याला मुंबईला जायचे होते, परंतु त्याला उशीर झाल्याने फ्लाईट सुटली होती. त्याने सरळ रेल्वे स्टेशन गाठले आणि उत्तर प्रदेशला त्याच्या गावी निघून गेला. इकडे सहा मार्च रोजी जोलीचा पती पोलीसमध्ये जो होता शिशुपाल, तो जोलीच्या फोनवरती कॉलवर कॉल करत होता, परंतु जोली काही केल्या फोन उचलत नव्हती. ती आता कधीच फोन उचलू शकणार नव्हती. परंतु इकडे शिशुपाल परेशान झाला होता की नक्की काय झाले असणार, जोली माझा कॉल का उचलत नाही, जोली काही केल्या फोन उचलत नाही म्हटल्यावरती शिशुपालने शेजारी राहणाऱ्या एका व्यक्तीला कॉल केला आणि त्याला सांगितले की जोली कॉल रिसीव्ह करत नाहीये, तू कृपया तिच्यासोबत माझं बोलणं करून दे. त्यावरती तो शेजारी जोलीच्या घराजवळ गेला. घराला बाहेरून कुलूप लावलेलं होतं, परंतु त्याने जोलीला आवाज दिला, परंतु त्याला कुठलाही प्रतिसाद येत नव्हता. त्याने हळूच डोकावून बघितलं तर त्याने आतमधलं दृश्य बघितलं तर आतमध्ये भयंकर रक्ताचे डाग पडलेले होते. त्याने तातडीने त्या शिशुपालला कॉल केला आणि त्याला सांगितले की साहेब, इथे खूप मोठं काहीतरी गडबड झाली आहे, आतमध्ये रक्ताचे डाग वगैरे आहे. जेव्हा शिशुपालला ही गोष्ट समजली तेव्हा शिशुपाल पूर्णपणे हादरून गेला. त्याला सुचत नव्हते की काय करावे आणि काय नाही. त्याने तातडीने स्थानिक पोलिसांना या घटनेची कल्पना दिली. स्थानिक पोलिस जेव्हा त्या पोलिस कॉलनीमध्ये आले तेव्हा त्या रूमला बाहेरून लॉक लावलेले होते. पोलिसांनी व्हिडिओग्राफी सुरू केली, कुलूप तोडण्यात आले आणि आतमध्ये जेव्हा दृश्य बघितले तेव्हा पोलिसाची पत्नी जोली अर्धनग्न अवस्थेमध्ये पडलेली होती, रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. मृतदेहाची पाहणी केली आणि त्यानंतर पोस्टमार्टम करण्यात आला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये डोक्याला गंभीर इजा झाल्याने आणि अंगावरती सपासप वार झाल्याने हिचा मृत्यू झाला आहे असे निदर्शनास आले. आता पोलिसांपुढे मोठा प्रश्न होता की ही हत्या नक्की केली कोणी. पोलिसांनी शिशुपाल म्हणजे तिच्या नवऱ्याचे सी डी आर काढले आणि जोलीचे देखील सी डी आर काढले. अनेक सी सी टी व्ही खंगाळले, परंतु त्यांना काहीही केल्या खुनी सापडत नव्हता. आता पोलिसांची मान शर्मेने खाली जाण्याची वेळ आली होती, कारण खून पोलिसाच्या पत्नीचा झाला होता आणि जिथे खून झाला होता ती पोलिस कॉलनी होती. पोलिसांना अनेक प्रयत्न करून देखील खुनी सापडत नव्हता, कारण खुनी तसा चालाक होता. त्याने सर्व चालबाजी करून हे कृत्य केलेलं होतं. त्याने चार वर्ष पोलिस कॉलनीमधल्या पोलिसाच्या पत्नीसोबत संबंध ठेवून देखील कोणाला समजलं नव्हतं, तसं त्याला हा खून देखील कोणाला समजून द्यायचा नव्हता. दहा दिवस पोलीस या गोष्टीची छानबीन करत होते, पण त्यांना काहीही केल्या काही पुरावा सापडत नव्हता. शेवटी एक दिवस त्यांनी त्या घराची बारकाईने पाहणी केली असता त्यांना विमानाचे एक तिकीट सापडले.
जे की राहुलचेच होते. त्यानंतर त्यांनी हवाई अड्ड्यावरती जाऊन सर्व C C T V check केले, मुंबईमध्ये कॉल करून सर्व गोष्टीची माहिती घेतली आणि आणि त्यानंतर त्यांना माहीत झाले की राहुल नावाची एक व्यक्ती उत्तर प्रदेशला त्याच्या गावी गेलेली आहे. त्यानंतर पोलीस टीमने त्याच्या गावी जाऊन राहुलला ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर राहुल फक्त एकच प्रश्न विचारत होता की मला तुम्ही सापडवलं कसं? त्यावरती पोलिसांनी देखील सांगितलं की तुला सापडवणं शक्य नव्हतं, परंतु तू एक पुरावा मागे सोडलेला होता, ते म्हणजे विमानाचं तिकीट. खुनी किती शातीर असला तरी तो आपल्या मागे काही ना काही पुरावा सोडूनच जातो त्याच्या काळ्या कृत्याचा. तसंच राहुलने देखील पुरावा सोडला होता आणि त्यामुळे हा पकडला गेला. आता याच्या कर्मानुसार, कृत्यानुसार याला जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून आपण देखील काहीतरी शिका. anaitik sambandh टाळा, आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप करून पॉईंट द्या आणि अशाच सत्य घटना, crime story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.